नमस्कार मंडळी, फराळाचं ताट आणि ताटात ही वडी नसेल तर ताट अपूर्णच. आता काय बरं असेल ही वडी, त्यासाठी रेसिपी कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला ही वडी अगदी प्रमाणबद्ध कशी बनवली ते कळेल. बनवायला अतिशय सोपी आहे बरं का, तेवढीच चवीला भन्नाट खमंग कुरकुरीत. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैदा घेतला ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे पीठ ना ताटामध्ये काढून घेऊया. आता सेम त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया. चवीपुरतं मीठ घालायचंय. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा लाल तिखट, सोबतच पाव चमचा हळद घालूया. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य ना आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन. आता हे घातलेलं तेलाचं मोहन ना पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचंय. तर इथे हे तेलाचं मोहन ना मी पिठाला छान असं चोळून लावून घेतलंय बघा. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचंय. हे छान असं मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे पीठ मळून झालेलं आहे आणि इतकं घट्ट मी मळून घेतलंय हे बघा. आता यावर ना आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे पीठ पाच मिनिटं चांगलं मुरू द्यायचंय. तर इथे आपलं हे पीठ छान असं मुरतंय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी ना एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे हे बघा. तर सर्वात अगोदर हे खोबरं ना आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चमचा खसखस, एक चमचा तीळ घालायचे, एक चमचा किसलेला लसूण यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. त्यानंतर एक चमचा यामध्ये आपण काळा मसाला घालूया, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, सोबतच थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण तेल घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. तर इकडे पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपले पीठही छान असं मुरलेलं आहे. हे पुन्हा आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे पीठ ना मी छान असं मळून घेतलेलं आहे. आता यामधला ना एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर याला ना चपातीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता हा उंडा लाटत असताना यावरती ना आपल्याला सुक्कं पीठ अजिबात घालायचं नाही. गरज पडल्यास थोडंसं तेल घेतलं ना तरी सुद्धा चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता हा उंडा मी लाटून घेतलेला आहे आणि हे बघा इतका पातळ मी लाटलेला आहे. आता यावरती ना आपल्याला तयार केलेला मसाला लावायचा आहे. आता ह्या मसाल्याची ना खूप जास्त जाड थर द्यायचा नाही बरं का, अगदी पातळ लेयर लावून घ्यायचा आहे. तर यावरती ना मी मसाला लावून घेतलेला आहे आणि ह्या कडा ना आपल्याला अशा मोकळ्याच ठेवायच्या, खूप कडेपर्यंत आपल्याला हा मसाला पसरवायचा नाही. याला ना छान असं दाबून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याला दाबून घ्यायचं आहे. मसाला लावून झाल्यानंतर याची ना आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही चपटीही करू शकता किंवा गोल गुंडाळी देखील करू शकता. त्यानंतर अशी घट्ट गुंडाळी आपल्याला करून घ्यायची आहे. हे बघा, इथे ना आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. आता ह्या कडा देखील आपण पॅक करून घेऊया अशा पद्धतीने.
तर इथे आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. आपण आता हिला कट करून घेऊयात. तर इथे मी ना अशी तिरकी वडी कट करतेय, तुम्ही गोलही करू शकता. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या बनवून घेऊयात. तर इथे मी ना सगळ्या वड्या बनवून घेतल्यात बघा, दिसायला अतिशय सुंदर दिसतात, तेवढ्याच चवीला जबरदस्त लागतात. आता ह्या वड्या ना आपल्याला वाफवून घ्यायच्या. त्यासाठी इथं मी चाळण घेतली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण वड्या घालूयात. तर इकडे कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता ही चाळण ना यामध्ये मी ठेवून घेतेय. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या वड्या ना आपल्याला दहा ते बारा मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. दहा ते बारा मिनिटानंतर यावरच मी झाकण काढतीये. त्यानंतर ना ह्या वडीला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला वडी कुठेही चिटकत नाहीये, म्हणजे आपल्या ह्या वड्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत असं समजायचं. गॅस बंद करायचा आणि ह्या वड्यांना पूर्णपणे थंड करून घ्यायच्या. तर ह्या वड्यांना पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊयात. तर इकडे कढईमध्ये तेल देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यामध्ये ना वडी सोडून आपल्याला तळून घ्यायची आहे. वड्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की ह्या वड्यांना मीडियम फ्लेमवरती मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय वडीचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि वडी कुरकुरीतही झालेली आहे. आपण आता ह्या काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतेय. तर इथे आपली चार ते पाच दिवस छान अशी टिकणारी खमंग कुरकुरीत मसाला वडी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.